मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. सातपूरच्या उर्मिला पब्लिसिटीने तयार केलेल्या अहवालाचे श्री शरदचंद्रजी पवार यांनी केले कौतुक. मंत्री असोत, खासदार असोत, आमदार असोत वा महापौर अथवा असोत नगरसेवक, विविध निवडणुकांमध्ये इच्छुक उमेदवार आणि त्यांचे अहवाल तयार करण्यासाठी सातपूर कॉलनीतील मौल्य हॉल येथील उर्मिला पब्लिसिटी संपूर्ण नाशिक जिल्ह्यात किंबहुना महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. देवळाली विधानसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार श्री विलास पवार यांचा कार्य अहवाल नुकताच उर्मिला पब्लिसिटीने साकार केला. हा अहवाल विलास पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेते श्री शरदचंद्र पवार यांच्याकडे सुपूर्द केला. या अहवालाचे श्री शरदचंद्र पवार यांनी कौतुक केले. नाशिक जिल्हा, नाशिक महानगरातील अनेक नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा उर्मिला पब्लिसिटी अर्थात सन्मानयुग कार्यालयातून झाला आहे. तर नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सरपंच पदासाठी सन्मानयुग कार्यालय लकी असल्याचे सर्वजण बोलून दाखवितात. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक श्री विलास पवार यांचा कार्य अहवाल उर्मिला पब्लिसिटीने तयार केला. या अहवालाची मांडणी, शब्दरचना, छायाचित्रांची रचना, लेआउट या सर्वांचे शरदचंद्रजी पवार यांनी कौतुक केले. उर्मिला पब्लिसिटीच्या पस्तीस वर्षांच्या अनुभवातून आज पाहतो विविध राजकीय नेत्यांचे पंधराशेहून अधिक अहवाल साकार करण्यात आले आहेत. माजी मंत्री बबनराव घोलप, मंत्री छगनराव भुजबळ, माजी महापौर शांताराम बापू आवरे, माजी महापौर दशरथप्पा पाटील, खासदार हेमंत आप्पा गोडसे, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, सलीमामा शेख, श्रीमती उषाताई शेळके, कैलासवासी अशोक काका गवळी, दिलीप दातीर, आमदार योगेश घोलप, युवा नेते विक्रमांना नागरे, ज्येष्ठ नगरसेवक विलास अण्णा शिंदे, ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव, शशिकांत जाधव, श्री भागवत आरोटे, श्री दीपक दातीर, बाबुराव मोजाड, करण गायकर, निवृत्ती अण्णा इंगोले, सौ भारती ताजनपुरे, डॉक्टर प्रदीप पवार, साहेबराव दातीर यांच्यासह सर्वपक्षीय राजकीय नेत्यांचे अहवाल उर्मिला पब्लिसिटीने साकार केले आहेत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.